राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सगळ्याच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. महायुतीचं जागा वाटप अद्यापही निश्चित झालेलं नाही. अशातच रासपच्या महादेव जानकरांनी महायुतीकडे तब्बल तीस जागांची मागणी केली आहे. महायुतीतील तिन्ही पक्षांनी त्यांच्या कोट्यातील प्रत्येकी दहा जागा रासपला द्याव्यात अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काही दिवसात नेमक्या कुणाच्या पारड्यात किती जागा पडतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महायुतीला ज्यांनी कायमच साथ दिली ते mahadev jankar आपल्या बरोबर आहेत. mahadev jankar साहेब, महायुतीमध्ये जागा वाटपाच्या संदर्भामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. काल अजित पवार यांच्या बंगल्यावर झालेल्या बैठकीमध्ये त्यांनी दावा केलाय की आम्ही पंच्याऐंशी जागा, किमान पंच्याऐंशी जागा घेणार आहात. तुम्ही नेहमीच महायुतीला साथ दिली आहे, यावेळेला तुमची अपेक्षा काय?
आमचं म्हणणं आहे की तिघांनीही आम्हाला बी त्यांनी कमीत कमी एक दहा दहा जागा देण्याचा प्रयत्न करावा. शिंदे साहेबांनी दहा, अजितदादांनी दहा आणि देवेंद्र फडणवीस दहा, अशा तीस जागा राष्ट्रीय समाज पक्षाला मिळावी अशी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे.
पण साहेब, मागच्या वेळेला तुम्ही सहा जागा लढलेला होतात, यावेळेला तीस जागांची तुम्ही मागणी करता आहात. मागणी जास्त मोठी नाही आहे.
नाही, मागच्या बारीने सहा दिले त्या ती बीजेपीने दिल्या होत्या. पण हे दोघं आता प्लेअर आलेत ना, बीजेपीच्या कोट्यातून मला सहा दिल्या त्या, आता ह्यांनी ह्यांचा कोटा दिला पाहिजे ना. बीजेपीने त्यांनी दिलेले आहेत, पण ह्यांच्या बी अजितदादा असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या कोट्यातून मला पाहिजे. महायुतीचा घटक पक्ष आहे मी.
हो, पण असं जरी असलं तरी ऑलरेडी म्हणजे जागा वाटपामध्ये केवळ दोन भिडू गेल्या वेळेला होते, यावेळेला आता तीन भिडू झालेले आहेत, त्यांच्याच त्यांच्यात मारामारी आहेत, त्यात तुमची मागणी वाढणं हे थोडंसं त्रासदायक नाही?
नाही, त्यावेळेस त्यावेळेस मग बसू आपण, एखादी सीट खपुडं मागं होईल, परंतु त्यांच्या ह्याच्या पॅरलल तेवढं राष्ट्रीय समाज पक्षाला देखील मला मान्यता लागण्यासाठी एवढे उमेदवार करणं गरजेचं आहे. त्यामुळे ह्या तिघांना मी विनंती करीन, मलाही तुम्ही संधी द्यावं. हा, चालेल.
धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर हे mahadev jankar ज्यांनी या आपल्या माध्यमातून म्हणजे न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून महायुतीला आवाहन केलेलं आहे की किमान त्यांना दहा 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 अशा तीस जागा महायुतीकडून मिळणार मिळाव्या. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीचा प्रणाली कापसे, news eighteen lokmat, Mumbai.